नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत आणि तसेच काटेदार अशी बिना भाजणीची चकली. तुम्हाला चकली बघूनच समजत असेल चकली किती छान मस्त खमंग आणि कुरकुरीत झालेली आहे. तसेच चकलीला रंग आणि काटेसुद्धा खूप छान आलेले आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चकली बनवण्यासाठी या ठिकाणी मी सगळ्यात आधी एक वाटी एवढी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे किंवा डाळवंसुद्धा याला म्हटलं जाते. आता चकली बनवताना आपल्याला सगळं साहित्य घरातील एखाद्या वाटीने किंवा एखाद्या भांड्याने मोजूनच घ्यायचं आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाळीचं मी अगदी बारीक असं चपातीच्या पिठाप्रमाणे पीठ करून घेतलेलं आहे. आता करून घेतलेलं डाळीचं पीठ आपल्याला चाळणीने स्वच्छ असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीचे काही बारीक बारीक कण असतील ते सुद्धा निघून जातील. त्यानंतर ज्या वाटीने आपण डाळवं मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने तीन वाटी एवढं तांदळाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर अगदी साधं सोपं प्रमाण आहे. आता घेतलेलं तांदळाचं पीठसुद्धा आपल्याला छान स्वच्छ असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. असं पीठ चाळून घेतल्यामुळे पिठामध्ये काही बारीक कण किंवा कचरा असेल तर तो सुद्धा निघून जाईल. आता या चकलीच्या पिठामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, दोन चमचे तीळ आणि एक चमचा ओवा हातावरती या पद्धतीने क्रश करून मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी घरातील रेग्युलर पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होईपर्यंत या ठिकाणी आपल्याला हे दोन्ही पिठा आणि मसाले छान एकजीव करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी तेल छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता हे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तिला तेल गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याने ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला सोसवेल एवढं थंड झाल्यानंतर आपल्याला छान हाताने पिठाच्या प्रत्येक कणाकणाला छान असं तेल चोळून घ्यायचं आहे. पिठाला तेल छान असं चोळून झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पीठ हातात घेतल्यानंतर त्याची अशी मूठ तयार झाली, म्हणजेच आपलं घेतलेलं तेलाचं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे असं समजायचं. त्यानंतर बघा या ठिकाणी मी पीठ मळण्यासाठी छान असं गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करत पिठामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला पीठ अगदी गरम असल्यामुळे या पद्धतीने आपल्याला चमच्यानेच हे पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी आपल्याला एकाच वेळी टाकायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करत यामध्ये पाणी टाकायचं आहे.
पीठ हाताला सोसवेल एवढं थंड झाल्यानंतर आपल्याला या पिठाचा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला पिठामध्ये गरम पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. चकलीसाठी पीठ मळत असताना खूप जास्त सैलसर आपल्याला हे पीठ मळायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला घट्टच हे पीठ ठेवायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता व्हिडिओमध्ये मी या कन्सिस्टन्सीचं हे पीठ मळून तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर नाही, तर मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला लगेचच याच्या चकल्या पाडायला घ्यायच्या आहेत. पीठ मुरत वगैरे ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. पीठ जर आपण जास्त वेळ मुरत ठेवलं तर हे पीठ सैलसर होऊ शकते, त्यामुळे आपल्याला लगेचच याची चकली पाडायला घ्यायची आहे. या ठिकाणी चकली पाडण्यासाठी मी चकलीच्या साच्याला थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे. आता या ठिकाणी चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरून घेत असताना आपल्याला या पिठाचा गोळा छान असा मळून घ्यायचा आहे आणि साच्यामध्ये भरत असताना चांगला दाबून भरून घ्यायचा आहे, म्हणजे चकली अजिबात तुटत नाही. आता आवडीनुसार आपल्याला याच्या लहान मोठ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा मी ताटामध्येच या चकल्या पाडून घेणार आहे. तुम्ही या चकल्या छोट्या छोट्या प्लेट्सवरती सुद्धा पाडून घेऊ शकता. आता चकली पाडण्यासाठी मी या ताटाला अजिबात तेल वगैरे लावलेलं नाही आहे. ही चकली अजिबात ताटाला चिटकत नाही. चकली पाडताना आपल्याला चकलीचं सुरुवातीचं आणि शेवटचं टोक या पद्धतीने छान असं दाबून द्यायचं आहे, म्हणजे चकली तळत असताना तेलामध्ये अजिबात सुटत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त छान अशी अखंड अशी चकली आपली पाडून तयार झालेली आहे. अजिबात चकली पाडताना कुठेही मध्ये चकलीची तार तुटलेली नाही आहे. ताटामध्ये जर तुम्हाला चकल्या पाडायच्या नसतील तर तुम्ही या पद्धतीने छान अशा पोळपाटावर सुद्धा चकल्या पाडून घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी बघू शकता चकलीला काटे सुद्धा खूप छान आलेले आहेत. आता बघा तुम्ही या पद्धतीने छोटे छोटे चकल्या बनवून घेऊ शकता किंवा आवडत असतील तर मोठ्या मोठ्या चकल्या सुद्धा बनवून घेऊ शकता. घरात जर लहान मुलं असतील तर या पद्धतीने मस्त छोटे छोटे चकल्या बनवून घ्या किंवा कितीही मोठी चकली बनवली तरी आपली चकली अजिबात तुटणार नाही. अशा मोठ्या मोठ्या चकल्यासुद्धा आपण बनवून घेऊ शकतो. चला तर मग आता याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या बनवून घेते आणि आपल्याला ह्या चकल्या लगेचच तळायला घ्यायच्या आहेत. चकली बनवत असताना आपल्याला खूप जास्त चकल्या एकाच वेळीस पाडून घ्यायच्या नाही आहेत. चार ते पाच चकल्या आपल्याला एका वेळेला पाडून घ्यायच्या आहेत आणि लगेचच आपल्याला ही चकली तळायला घ्यायची आहे. जास्त वेळ आपल्याला ह्या चकल्या पाडून ठेवलेल्या चकल्या अशाच ठेवायच्या नाही, त्यामुळे चकली सुकते आणि तळताना ती व्यवस्थित अशी तळल्या जात नाही. चकली पाडायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे चकलीची एक बॅच तळून होईपर्यंत आपण इकडे चकल्या छान अशा पाडून घेऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही मी चकली तळण्यासाठी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही आहे, मध्यम आचेवरती आपल्याला तेल छान असं गरम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बसतील एवढ्याच चकल्या टाकून घ्यायच्या आहेत. खूप जास्त तेलामध्ये आपल्याला चकल्यांची गर्दी करायची नाही आहे. यामुळे काय होते, तेलाचं टेम्परेचर कमी होऊन चकली तेलात विरघळू शकते. तर या ठिकाणी बघा, मी दोनच चकल्या तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला ह्या चकल्या छान मस्त तळून घ्यायच्या आहेत. एका बाजूने दोन मिनिटे चकली तळून झाल्यानंतर आपल्याला ही चकली पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ही चकली छान अशी तळून घ्यायची आहे. आलटून पलटून आपल्याला ह्या चकल्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तेलावरील बुडबुडे पूर्णपणे कमी झाल्यानंतर आपल्याला ही चकली काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल चकली तेलकट होत आहे तर चकली काढताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि लगेच चकली बाहेर काढून घ्यायची आहे. चकली अजिबात तेलकट होत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी मस्त छान अशी पहिली बॅच चकलीची तळून घेतलेली आहे. त्यानंतर आता राहिलेल्या सगळ्या चकल्या मी सारख्याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, प्रत्येक चकली छान मस्त एकसारखी अशी बनवून तयार झालेली आहे आणि एकसारख्या रंगावरती आपली चकली बनवून तयार होत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खूप छान अशा आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी परफेक्ट अशी आपली चकली बनवून तयार झालेली आहे. काटेदार तसेच रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे चकलीला. ही चकली खूप छान मस्त पोकळ होते आणि खूप छान मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग अशी ही चकली बनवून तयार होते. चला तर मग आजची तुम्हाला माझी ही साधी सोपी असणारी चकलीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. ही चकली एकदा बनवून ठेवली की महिनाभर आरामशीर टिकते आणि अजिबात ही चकली तेलकट होत नाही. आशा करते आजची तुम्हाला माझी ही चकलीची रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आणि तसेच तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.